नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, 1 एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष चालू होत आहे. या नवीन आर्थिक वर्षात काही नवीन नियम लागू होणार आहे, तर ते नियम नक्की कोणते आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही जर SBI चे ग्राहक असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. SBI credit card मध्ये काही बदल करण्यात येणार आहे. काही विशिष्ट कार्डवर रिवॉर्ड्स पॉईंट देण्यात येणार नाही. यामध्ये Aurum, SBI card lite, SBI card lite advantage, SBI card pulse यांचा समावेश आहे. तसेच काही क्रेडिट कार्डवर रेंट पेमेंट केल्यास मिळणारे जे रिवॉर्ड्स पॉईंट होते ते 15 एप्रिल 2024 पासून बंद करण्यात येणार आहे. दुसरा जो नियम आहे तो ओला मनी वॉलेटसाठी आहे. 1 एप्रिल 2000 पासून 10,000 रुपयांच्या कमाल वॉलेट लोड मर्यादेसह पूर्णपणे छोट्या PPI वॉलेटवर स्विच होणार आहे. कंपनीने आपल्या ग्राहकांना या संदर्भात मेसेज करून माहिती दिलेली आहे. मित्रांनो, तिसरा जो काही नियम आहे तो ICICI bank ग्राहकांसाठी आहे. लाऊज ऍक्सेस नियमात काही बदल करण्यात आले आहे. 1 एप्रिल 2024 पासून 3 महिन्यात ग्राहकांना किमान 35,000 रुपये खर्च करावे लागतील. त्यानंतर त्यांच्यासाठी पुढील तिमाहीसाठी एअरपोर्ट लाऊज ऍक्सेस अनलॉक केले जाईल. मित्रांनो, त्या पुढील जो नियम आहे तो ऍक्सिस बँक ग्राहकांसाठी आहे. ऍक्सिस बँक लाऊज ऍक्सेस साठी नवीन नियम करण्यात आलेले आहेत. बँकेच्या म्हणण्यानुसार पुढील 3 महिन्यात सर्व ग्राहकांना लाऊज मध्ये ऍक्सेस मिळवण्यासाठी किमान 10,000 रुपये खर्च करावे लागणार आहेत. मित्रांनो, त्या पुढील जो नियम आहे तो NPS म्हणजे Pension Fund Regulatory and Development Authority यासाठी आहे. यामध्ये NPS गुंतवणूकदारांना सायबर फसवणुकीपासून वाचवण्यासाठी आधारवर आधारित 2 फॅक्टर व्हेरिफिकेशन प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. हे सर्व पासवर्ड आधारित युजरसाठी अनिवार्य असेल. तर मित्रांनो, या पद्धतीने महत्त्वाचे असे 5 नियम 1 एप्रिल पासून लागू होणार आहे. हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.